बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे जळगावमधील रेल्वे दुर्घटना प्रकरणाची. जळगावच्या पारधाडे रेल्वे स्थानकाजवळ काल दुर्घटना घडली आहे. पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली आणि त्यानंतर अनेक प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या आहेत. मात्र त्याच वेळेस समोरून कर्नाटक एक्सप्रेस ही येत होती आणि याच एक्सप्रेसनं पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या प्रवाशांना जोरदार धडक दिली आहे. यामध्ये जवळपास तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनाकडून दिली जाते. जखमी प्रवाशांवर शासकीय आणि खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यात काही जण गंभीर जखमी असल्यानं मृतांचा आकडा हा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. जळगावमध्ये मोठा रेल्वे अपघात झाला आहे. आतापर्यंत तेरा जणांना आपला जीव गमवावा लागलाय. आगीच्या भीतीनं प्रवाशांनी खरं तर या रेल्वेमधून खाली उड्या घेतल्या आणि दुसऱ्या रुळावरून जी रेल्वे येत होती त्याच रेल्वेनं या सगळ्या प्रवाशांना धडक देत तेरा जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती कळते आणि काही जखमींची प्रकृती ही चिंताजनक आहे. त्यामुळे आता मृतांचा आकडा वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवाशांना कर्नाटक एक्सप्रेसनं धडक दिली आणि याच वेळेस हा भीषण अपघात झालाय. तेरा जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. जळगावमधील रेल्वे दुर्घटना प्रकरणाची ही बातमी आपण बघतोय. जळगावच्या पारधाडे रेल्वे स्थानकाजवळ काल दुर्घटना घडली आहे. पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली आणि त्यानंतर याच रेल्वेतील अनेक प्रवाशांनी पुष्पक रेल्वेमधूनच खाली उड्या मारल्या. मात्र त्याच वेळेस समोरून कर्नाटक एक्सप्रेस येत होती. या गाडीचा अंदाज न आल्यानं या एक्सप्रेसनं पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या प्रवाशांना जोरदार धडक दिली आहे. यामध्ये जवळपास तेरा जणांना आपला जीव गमवावा लागलाय. प्रशासनाकडून ही प्राथमिक माहिती दिली जाते. जखमी प्रवाशांवर शासकीय आणि खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यामध्ये काही जण गंभीर जखमी असल्यानं आता मृतांचा आकडा वाढण्याचीही शक्यता वर्तवली जाते. तर गिरीश महाजन यांनी घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणची माहिती जाणून घेतली आहे. पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवाशांना कर्नाटक एक्सप्रेसनं धडक दिल्याची ही घटना काल संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. दरम्यान तेरा प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय, तर जे काही जखमी आहेत प्रवासी त्यांची देखील प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. या संदर्भात आपण थेट जळगावात जातोय. आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी हे आहेत आपल्यासोबत, सविस्तर माहिती देतील. मंगेश, आत्ताचे या घटनेसंदर्भातले ताजे अपडेट काय मिळत आहेत आणि जखमींची प्रकृती नेमकी कशी आहे?
नक्कीच वर्षा, खरं तर काल संध्याकाळी झालेली ही घटना जी आहे त्या घटनास्थळावरती आपण आहोत.
पाचोरा स्टेशन पासून अवघ्या काही अंतरावरती जी आहे ही घटना घडलेली होती. पुष्पक एक्सप्रेस आणि कर्नाटका एक्सप्रेस यांच्या दरम्यान जो आहे हा रेल्वेचा मोठा अपघात जो आहे तो घडलेला होता. त्या पद्धतीने पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली होती आणि या अफवेनंतर जे आहे काही प्रवाशांनी जे आहे ते खरं तर विरुद्ध दिशेने असलेल्या रेल्वे ट्रॅकवरती उड्या मारल्या होत्या आणि त्याच वेळेस खरं तर कर्नाटका एक्सप्रेस जी आहे ती भरधाव वेगाने जात असताना त्या गाडीखाली आल्यामुळे जवळपास आतापर्यंत या घटनेमध्ये जे आहे तेरा प्रवाशांचा जो आहे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि जवळपास पंधरा प्रवासी जे आहेत ते जखमी आहेत. जखमींवरती सध्या स्थितीमध्ये जे आहे या ठिकाणी जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे मृतदेह आहेत ते देखील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. मात्र वर्षा यात प्रामुख्याने बघायला गेलं तर आतापर्यंत सात मृतदेहांची जी आहे ती ओळख पटलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने रेल्वेच्या खाली आल्यामुळे अनेक जे डेड बॉडी आहेत, मृतदेह आहेत ते छन्नविच्छिन्न झाल्यामुळे खरं तर अनेकांची ओळख अद्याप पटू शकलेली नाही आहे.
हम्म.
त्यामुळे आज जे आहे त्यांच्या नातेवाईकांचे डीएनए चाचणी करून जे आहे या मृतदेहांची ओळख जी आहे ती पटवली जाणार आहे. दरम्यान आता आपण घटनास्थळावर बघतोय या ठिकाणी जे आहे वर्षा काल जो आहे अपघात झालेला होता.
हम्म.
तर एकीकडे पाहायला गेलं जेव्हा पुष्पक एक्सप्रेस जी आहे ही लखनौकडून मुंबईच्या दिशेने जात असताना या ठिकाणी पाचोरा रेल्वे स्टेशन पासून अगदी काही अंतरावरती परधाडे हे रेल्वे स्टेशन आहे.
हम्म. हम्म.
परधाडे आणि माहिजी या रेल्वेच्या अगदी काही अंतरावरती जे आहे हा अपघात घडला होता. एकीकडे पाहायला गेलं तर या बाजूला आपण बघतोय की इथे पूल आहे. या पुलामुळे खरं तर इकडनं उतरणं शक्य नव्हतं. त्यामुळे जेव्हा गाडीमध्ये आग लागल्याची अफवा ही पसरल्यानंतर जे आहे पलीकडच्या ट्रॅकवरती या ठिकाणी खरं तर प्रवाशांनी उडी मारली आणि ही उडी मारल्यानंतर जे आहे या ठिकाणी जे आहे भरधाव वेगाने येणारी कर्नाटका एक्सप्रेस या एक्सप्रेसच्या खाली आल्यामुळे खरं तर जवळपास तेरा प्रवासी जे आहेत त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत.
हम्म.
या ठिकाणी आपण बघतोय की ज्यावेळेस हा अपघात घडला त्यावेळेस अतिशय भयावह अशी चित्र जे आहे या ठिकाणी निर्माण झालेलं होतं.
हम्म.
परिसरातील ग्रामस्थांनी इथे बचाव कार्य सुरू केलं, स्थानिक प्रशासनाला माहिती दिली आणि त्यानंतर रेल्वे प्रशासन, पोलीस प्रशासन, स्थानिक जिल्हा प्रशासन हे देखील या ठिकाणी दाखल झालं.
हम्म.
ग्रामविकास मंत्री, माजी मंत्री गिरीश महाजन आणि यांच्यासह या ठिकाणी जे आहेत अनेक दिग्गजांनी देखील भेट दिली, अधिकाऱ्यांनी पाहणी केली.
हम्म.
रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी जे आहे पाहायला गेलं तर संपूर्ण रेल्वे प्रशासन जे होतं ते या ठिकाणी जे मृतदेहांचे अवयव आहेत ते देखील खर्च जमा करत होतं. जे प्रवाशांचे साहित्य अस्ताव्यस्त झालं होतं ते देखील जमा करण्यात आलेलं आहे.
हम्म.
आणि एकंदरीतच या संपूर्ण घटनेमध्ये जे आहे आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि आज या ठिकाणी जे ज्यांची ओळख पटलेली नाही अशा नातेवाईकांचे डीएनए चाचणी करून जे आहे या ठिकाणी मृतदेहांची ओळख पटवली जाणार आहे.
हम्म.
वर्षा,
निश्चितच त्यामुळे मृतांचा आकडा देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. मंगेश, मात्र अफवा नेमकी कोणी पसरवली या संदर्भात काही माहिती समोर आली आहे का?
अ, नक्कीच वर्षा, या पुष्पक एक्सप्रेसमध्ये जे आहे जे अ, खाद्यपदार्थ विक्रेते असतात त्यांच्याकडनं आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला.
हं.
यामध्ये जे आहे एका अ, बोगीमधून जे आहे अ, चाकामधून धूर निघत होता.
हं.
अ, धुराचं प्रमाण वाढल्यामुळे खरं तर एका प्रवाशाने जे आहे ती चैन खेचली आणि चैन खेचल्यानंतर जे आहे अ, गा- बोगीमध्ये जे आहे या ठिकाणी आग लागल्याची भीती जी आहे ती प्रवाशांमध्ये निर्माण झाली. त्यामुळे खरं तर ही जी अ, माहिती मिळते की ती बोगी जी होती ती जनरल बोगी होती, त्यामुळे जनरल बोगीमधून दुसऱ्या बोगीमध्ये अ, जा-, जाता येणं शक्य नव्हतं आणि आग लागल्याची अफवा पसरल्यामुळे अ, खरं तर या ठिकाणी प्रवाशांनी जे आहे विरुद्ध असलेल्या दिशेला असलेल्या ट्रॅकवरती उड्या मारल्या.
हं.
एका बाजूला पूल असल्याने, नदीचा पूल असल्याने अ, उतरायला जागा नसल्यामुळे खरं तर अनेक प्रवाशांनी जे आहे ट्रॅककडे उड्या मारल्या.
हं.
आणि दुसरीकडे आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी एक मोठा टर्न आहे या रेल्वे लाईनवरती, तर ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्या थ-, त्या स्थळावरती एक मोठा टर्न आहे.
हं.
मनमाड आणि भुसावळच्या दरम्यान हा सर्वात मोठा टर्न जो आहे हा मानला जातो आणि त्या अनुषंगाने या टर्नमुळे जे आहे, अ, समोरून येणाऱ्या गाडीचा अंदाज देखील प्रवाशांना आला नाही.
हं.
त्यामुळे जे प्रवाशांनी खरं तर आगीच्या भीतीने या ठिकाणी उड्या मारलेल्या होत्या आणि त्यामुळे, अ, समोरून येणारी जी कर्नाटक एक्सप्रेस आहे त्या एक्सप्रेस खाली येऊन आतापर्यंत जवळपास तेरा प्रवाशांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वर्षा.
निश्चितच मंगेश, अतिशय दुःखद अशी ही घटना आहे. या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.